जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे. ranjana recipe या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत. मैत्रिणींनो, आज बनवणार आहे मी koshimbir, kakdi koshimbir. तर तोंडी लावण्यासाठी खूप छान असते. तर पाहूया रेसिपी. इथे मी 3 मोठ्या काकड्या घेतलेल्या आहेत. कढीपत्ता, थोडं गाजर, कांदे, टॅमॅटो, थोडी कोबी आणि 2 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर. तर चला काकडी किसून घेऊया. अगोदर सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला, मग आता चिरून घ्यायचं आहे. तर इथे मी हे सर्व चिरून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि कढीपत्ता आपल्याला फोडणीला ठेवायचा आहे. तर आता रेसिपीकडे वळूया. इथे मी दही घेतलं आहे. दही आपल्याला जितके लागेल तितकं अंदाजाने घ्यायचं आहे. आता मैत्रिणींनो, इथे एक मी मोठी वाटी घेतलेली आहे. आता वाटीमध्ये आपण सर्व हे बारीक चिरलेलं कोबी, टॅमॅटो, कांदा वगैरे हे सर्व आता घालून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता इथे तोंडी लावण्यासाठी ही koshimbir खूपच चविष्ट अशी लागते आणि तोंडाला चव पण येते छान. फक्त मी इथे कढीपत्ता काढून ठेवलेला आहे फोडणी आपल्याला द्यायकरता. आता सर्व मी इथे टाकून घेतले. आता आपल्याला दही घालून घ्यायचं आहे. बघा इथे आता असं घट्ट घट्ट दही मी घालून घेते. आपल्याला जितकं लागेल तितकं असं दही आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता दही घालून झाल्यानंतर आपण हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपण आता सर्व मिक्स करून घेऊया. बघा किती छानपैकी मिक्स झालेला आहे. जेवढं दही लागलं तेवढं मी याच्यात ॲड केलेलं आहे. आता आपल्याला द्यायची आहे फोडणी, तडका. त्यासाठी मी इथे तेल घातले. तेल मी इथे 1.5 एक पळी असं तेल घातलेलं आहे. तेल आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. मग आपण जिरं आणि मोहरी फोडणीला घालूया. नंतर कढीपत्ता घालणार आहे. मस्त तेल गरम झालं. आता इथे मोहरी आणि जिरं. आता छान गॅस लगेच मी बंद केलेला आहे, कारण तेल खूप कडक आहे. आणि आता आपण कढीपत्ता घालून घेऊया. आणि इथे थोडं सांभाळून करायचं, म्हणजे कसं तेल वगैरे उडेल. आता आपण हा तडका मस्तपैकी याच्यावर मारून घेऊया. ही koshimbir खायला खूपच टेस्टी लागते, तर तुम्ही पण एकदा ट्राय करा. आता सर्व असं आपण मिक्स करून घेऊया. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
मीठ घालून झालं का परत एकदा आपण सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूपच छान झालेलं आहे आपली koshimbir. बघा, एकच नंबर झालेली आहे. मैत्रिणींनो, माझी जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा. नवीन व्हिडिओ कोणी बघत असेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओत.